सुरुवातीला एक मोठी बातमी, मुंबई महापालिकेमध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा या पक्षांची युती होते. युती होत असल्यानं आजवर एकाच वॉर्डात निवडणूक लढवलेले दोन उमेदवारांना एकमेकांना मदत करावी लागणार आहे. अशात काही जागांवर दोन्ही पक्षात रस्सीखेच होऊ शकते. मराठी मतांचं विभाजन होऊ नये यासाठी दोन्ही पक्ष एकत्र आलेत. मात्र मराठी बहुल भागात या दोन्ही पक्षांची ताकद आहे. या जागांवर दोन्ही पक्षांकडून दावा केला जाऊ शकतो. मुंबईतल्या छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी नऊ मतदारसंघात दोन्ही पक्षांची तुल्यबळ ताकद आहे. या जागा वाटपावर दोन्ही पक्षांकडून कसा तोडगा काढला जाणार हे पाहावं लागेल. तर काही मतदारसंघात दोन्ही पक्षांची ताकद आहे. मुंबईतल्या काही वॉर्डमध्ये दोन्ही पक्षांची ताकद आहे, त्यामुळे जागा वाटपावर दोन्ही पक्षांचा एक प्रकारे कस लागणार असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई महापालिकेमध्ये पहिल्यांदाच मनसे आणि शिवसेना उबाठा या पक्षांची युती होते आणि युती होत असल्यानं आजवर एकाच वॉर्डात निवडणूक लढवलेले दोन उमेदवारांना एकमेकांना मदत करावी लागणार आहे. अशात काही जागांवर दोन्ही पक्षात रस्सीखेच होऊ शकते. मराठी मतांचं विभाजन होऊ नये यासाठी दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. मात्र मराठी बहुल भागात या दोन्ही पक्षांची ताकद आहे आणि या जागांवर दोन्ही पक्षांकडून दावा केला जाऊ शकतो. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. प्रणाली, मुंबई महापालिकेमध्ये पहिल्यांदाच मनसे आणि शिवसेना उबाठा या पक्षाची युती होते. खरं तर एकाच वॉर्डातून दोन उमेदवारांना आता एक प्रकारे मदत करावी लागणार आहे, एकमेकांना मदत करावी लागणार आहे. मात्र हा जागा वाटपाचा तिढा नेमका कसा सोडवला जाईल?
जसं आपण म्हणतोय की मुंबई महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच या दोन पक्षांची युती होते. यांचे यांची ताकद मराठी माणूस, मराठी बहुल भाग ही जी आहे ही दोघांचीही सारखीच आहे. जे दोघांचे प्लस पॉईंट आहेत तेच दोघांचे, जे दोघांचे मायनस पॉईंट आहेत तेही एकसारखे आहेत आणि जे प्लस पॉईंट आहे तेही एकसारखे आहेत. त्यामुळं नेमकं आता जागा वाटप ज्या वेळेला होईल तेव्हा मुंबईतल्या छत्तीस पैकी नऊ अशा विधानसभा दिसत आहेत ज्या विधानसभांमध्ये या दोन्ही पक्षांची ताकद ही तुल्यबळ आहे. जेव्हा निवडणुकीचा गेल्या काही वर्षातला जर आपण कालावधी बघितला तर त्या कालावधीमध्ये एकमेकांचे, विशेषतः महानगरपालिकेतलं जर बघितलं आपण तर एकमेकांच्या खालोखाल मतं या दोन्ही पक्षातल्या उमेदवारांना मिळालेली आहे. मनसे सुद्धा अनेक ठिकाणी क्रमांक दोनचा पक्ष राहिलेला आहे. त्यामुळं असे जे वॉर्ड्स आहेत, जवळपास सत्तावीस असे वॉर्ड्स दिसून येत आहेत ज्याच्यामध्ये या दोन पक्षांमध्ये ज्यावेळेला जागा वाटपांची वाटाघाटी सुरू होईल, चर्चा सुरू होईल, त्यावेळेला कुठेतरी एकमेकांमध्ये वाद होऊ शकतात किंवा चुरस होऊ शकते. एकमेकांचे वॉर्ड मिळवण्यासाठी रस्सीखेच करावा लागू शकतो आणि त्यातून नाराजी किंवा त्यातून एकमेकांबद्दलची कुरघोडी ही सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. आणि म्हणूनच हे सत्तावीस वॉर्ड असे आहेत ज्या वॉर्डवरून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांच्यामध्ये वाद होऊ शकतो. आत्ता युतीची घोषणा कशी करायची या संदर्भातली स्ट्रॅटेजी आखली जात असली तरीही सोबतच ह्या सगळ्या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा सुरू आहे. एका दुसऱ्या पातळीवर जरी ही चर्चा सुरू असली तरीही सुद्धा की आपले ताकदीचे वॉर्ड कुठले आहे हे मनसेच्या वतीनं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि शिवसेनेची ताकद त्या ठिकाणी आहेच आहे. त्यामुळं सत्तावीस असे वॉर्ड आहेत ज्या वॉर्डला घेऊन शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांच्यामध्ये चुरस होईल किंवा वाद सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बरं प्रणाली, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आता हा वाद किंवा जागा वाटप नेमकं कशा प्रकारे केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पहिल्यांदाच मनसे आणि शिवसेना उबाठा या पक्षांची युती होते आणि युती होत असल्यानं नेमकी जागा वाटप कशी केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.